भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार सुनील मेंढे यांच्या दिनांक एकोणवीस जानेवारी रविवार रोजीचा दौरा कार्यक्रम भंडारा जिल्ह्यात आयोजित करण्यात आला आहे. माजी खासदार मेंढे हे सकाळी अकरा वाजता जनसंपर्क कार्यालय भंडारा येथे मन की बात कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर सकाळी साडे अकरा वाजता जनसंपर्क कार्यालय भंडारा येथे भाजप सदस्यता नोंदणी कार्यक्रमाअंतर्गत अल्पसंख्याक बैठकीला उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर दुपारी बारा वाजता मौजा भोजापूर, तालुका भंडारा येथे झाडे कुणबी समाज भंडारातर्फे आयोजित स्नेहमिलन कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर सायंकाळी सात वाजता वेदा लॉन भंडारा, सायंकाळी साडेसात वाजता विवाह सेलिब्रेशन हॉल भंडारा येथे विवाह सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. अशा प्रकारे भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार सुनील मेंढे यांच्या रविवार रोजीचा दौरा कार्यक्रम भंडारा जिल्ह्यात आयोजित करण्यात आला आहे. तर या दौऱ्याबद्दलची माहिती माजी खासदार सुनील मेंढे यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या वतीने दिनांक एकोणवीस जानेवारी रविवारला सकाळी दहा वाजता दरम्यान देण्यात आली आहे.